नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत मालवण तालुक्यातील गोळवण गावात. आपण आज जाणून घेणार आहे कशी झाली पितृपक्षाची सुरुवात काही मोजक्याच शब्दात. ज्या क्षणी मनुष्याचा जन्म होतो तो जीवनचक्राशी जोडला जातो. जन्माप्रमाणेच मृत्यू हे एक अंतिम सत्य आहे जे स्पष्ट आहे. हिंदू धर्मानुसार मनुष्याच्या जीवनकाळात अनेक प्रथा आणि परंपरा पाळल्या जातात. शास्त्रानुसार प्रत्येक मनुष्यावर देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण असे तीन प्रकारचे ऋण असतात. पितृपक्ष दरम्यान पितृऋणाची परतफेड केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार पितृपक्ष हा सोळा चंद्र दिवसांचा कालावधी आहे जो भाद्रपद महिन्यात येतो. असे मानले जाते की या सोळा दिवसांमध्ये यमराज सर्व पितरांना त्यांच्या वंशजांकडून दान स्वीकारण्यासाठी मुक्त करतात. हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की पितरांना पाणी आणि अन्नदान केल्याने त्यांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्षाशी संबंधित एक कथा आहे. जेव्हा महाभारताच्या युद्धात महान कर्णाचा मृत्यू झाला होता तेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात गेला होता. तेथे त्याला सोने आणि दागिने अन्न म्हणून देण्यात आले. कर्ण आश्चर्यचकित झाला आणि त्याने भगवान इंद्राला याबद्दल विचारण्याचे ठरवले. ज्यावर भगवान इंद्राने त्याला समजावून सांगितले की पृथ्वीवर असताना कर्णने जेव्हा जेव्हा काही दान केले तेव्हा त्याने फक्त सोने आणि इतर दागिने दान केले आणि आपल्या पूर्वजांना कधीही अन्नदान केले नाही, म्हणून त्याला स्वर्गात अन्न म्हणून सोने आणि दागिने दिले गेले. कर्णाला पूर्वजांशी संबंधित या प्रथेबद्दल माहिती नव्हती, म्हणून त्याने इंद्राची माफी मागितली आणि आपली चूक सुधारण्यासाठी पृथ्वीवर परतण्याची संधी मागितली. भगवान इंद्राने त्यांची विनंती मान्य केली आणि त्यांना पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले, जेणेकरून ते त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध करू शकतील. हे पंधरा दिवस पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. यावेळी ब्राह्मणांना अन्नदान केले जाते, त्यांचा सन्मान केला जातो आणि सर्वजण त्यांच्याकडून आशीर्वादही घेतात. पिंडदान या दिवशी आपण तांदूळ आणि तीळ घेतो आणि त्यातून एक छोटा गोळा बनवतो. या चेंडूला स्पर्श करून आमच्या पूर्वजांना आवाहन करतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतो. तर्पण जलदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असे म्हणतात. अशा प्रकारे दान देऊन आपण आपले वडिलोपार्जित किंवा पितृऋण फेडतो. वाडवडिलांच्या नावाखाली जेवणकार बोलवले जातात. त्यासाठी आपण आपल्या नातेवाईकांना किंवा शेजारी यांना जेवायला बोलवतो. त्या जेवणकारांना जेवायला बसल्यावर गंधक फूल देऊन त्यांना जेवण देतो. त्यानंतर घरातील मोठी व्यक्ती त्यांना पाणी देऊन जेवण सुरू करण्याची आज्ञा देते. जेवणानंतर जेवणकारांना भेटवस्तू देऊन त्यांना नमस्कार करून आशीर्वाद घेतात.
Omkara journey.